हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा पवार फॅमिली या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आम्ही येथे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापनाचा कार्यक्रम ठेवला होता.
Welcome to Pawar family. आज आमचं मार्गशीर्षच्या चौथ्या गुरुवारचं उद्यापन आहे आणि आता तुम्ही इथं बघू शकता काकू हळदी कुंकू देत आहेत महालक्ष्मीला
तर हॉस्टेलच्या मुलींनीही मार्गशीर्षमधले गुरुवार केले होते आणि आता शेवटच्या गुरुवारी आम्ही सर्वांनी एकत्रच आपल्या घरामध्ये उद्यापन केलं.
आणि दुसऱ्या बायका पण आलेल्या आहेत.
तर या उद्यापनाचा व्हिडिओ मी इथे बनवला आहे.
हा व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, आम्ही तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे आम्ही उद्यापन करणार आहात.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
साक्षी दिदी बघा हळदी कुंकू देत आहे किरण आंटीला. इथे बघा दुसरे पण लोक येऊन बसलेत. इथे साक्षी काकूंना पुस्तक आणि केळी देत आहेत, फळ देत आहेत सॉरी. आता ह्या दुसऱ्या किरण आंटी आहेत,
दुसऱ्या किरण किरण आंटीच आहेत,
त्या पण किरण आंटीच आहेत. आता त्यांना पण पुस्तक आणि फळ दिले साक्षीने आणि पाया पण पडली.
आमच्याकडे लय किरण आंटी झाल्यात.
त्या कुमारिकांना पण पुस्तक आणि फळ देऊन त्यांच्या पण पाया पडणार आहे साक्षी.
आशीर्वाद दे दे ना. असं असं त्या सोफ्यावर आहे ना दक्षिण मित्र होते त्याच्यामुळे.
साक्षी तिच्या पायाखाली पडणार आहे.
खाली असं तुमच्या हा
हळूच लावलाय ग. तू बघून किती नाजूक लावते, मी तर लय छान लावते.
चांगलंच वाटतंय.
या
Thank you Sakshi. अष्टपुत्र हो, किरण सोबत लग्न हो.
अयो अयो गौऱ्या दोन सारखे ड्रेस हे माहित
ते मॅचिंग झाले हो.
मी कारण की पाच होईलच ना इतक्यातच.
असं काय नसतं.
हा का?
बस की तू सात चालतात, पाच सात नऊ काय नसते बा, असे आकडे चालतात.
होऊ दे किती बी, काय नाही चालतंय.
ठीक आहे, हा तसं पण चालतंय का?
अकरा. बाई किती छान बसल्या ग तुम्ही.
मग
आता सहा त्या सहा तू सारखी बस ना.
खरं छान बसलो ना.
खरंच छान बसल्या.
खरंय खरंय खरंय.
नाही पण खरं सांगते, छान बसल्या म्हणून. पाच जणी किती छान बसल्या असं म्हणायचं होतं.
दोन मिनिट विचार करायला लागते. काय नेमकं चाललंय, चांगलं बोलतेत का वाईट बोलतेत तेच कळत नाही.
कळणार ना खुशी आम्हाला.
अयो काकू तुमच्या व्हिडिओला मी व्हॉइस.
आयुष्य वाढू द्या, आयुष्य वाढू द्या.
आयुष्य वाढू द्या. हे कटाळा आलाय बाबा. कुठं वाढून द्यायचंय काय माहित.
अगं कशातच काय नाही, लगेच कंटाळली का तू?
लगेच कंटाळा आला तिला आयुष्यात.
हा कशातच काय नाही अजून, कंटाळली लगेच.
अजून तर सुरुवात आहे आयुष्याची.
इतका डोकं लाव लावून नुसतं. हेल्थ कडे लक्ष द्या, ऑफिस कडे लक्ष द्या, घरी लक्ष द्या, लग्नाकडे लक्ष द्या, कशा कशाकडे लक्ष द्या.
अगं बाई आम्ही तर पाचवी सहावी पासून नांदलेल्या पोरी आहेत, तरी यांना कंटाळा आला सगळ्या गोष्टीचा. आम्ही म्हणलं तर साहजिक आहे बाबा.
थांबा, अजून हे व्हायचंय, लग्न व्हायचंय, स्वयंपाक करून ऑफिसला जायचंय,
मग दोन पोरं
आणखीन किती चपात्या
लेकरं
सांभाळायची.
लाटायच्या?
सांभाळायचे, लेकरं सांभाळायचे.
मग
साक्षू
चपाती किती लाटायच्या?
हा
चपात्या किती लाटायच्या?
पाच किलोच्या.
पाच किलोच्या.
पाच किलो.
खा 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 की
ते काय म्हणले घरी हो का?
मला केळच नाही.
काय अरे देवा, धर, धर, धर.
केळी काय दिलं आहे? नाही,
अगं धर.
काकू तुमच्याकडे खूपच
घरी केळी घ्यायला खायला हातात घेतली.
अगं लई येतात.
मी मला काकूंकडे जास्त पण खायचीच आहे मला येतात हातामध्ये चला.
हुशार आहे
मग
काय होतंय?
त्यांची उद्या खाता येईल.
वर्कआउट खायला का ग पोरींनो?
धर, तुला खायचे का?
नको मला, मी पोस्ट वर्कआउट खाते. No pre workout, post workout. Aunty, मी, काकू आणि किरण आंटी दोन येलो येलो आणि आम्ही दोघी yellow.
हम्म, काकू तुला जसं पण खावा.
आपण ते
सगळं मॅचिंग झालं जवळजवळ.
Yellow yellow red red. तुम्ही तिघींनी सेम.
खायचं का? सुपारी खा, साखर खा, केळी खा.
पान खा. पान काय आहे काकू तुमच्याकडे?
हा.
पान, फूल,
कचरा बाहेर आहे.
साखर नको काकू, मी डायटिंग वर आहे, साखर खात नाही मी.
तुझंच आहे, पण मी
हा. एकदम छान काढा काकू, माझा ब्लॉग टाका बरं.
हा.
माझं बी काढा झाला नंतर उभं काढ माझं.
नाही, माझं पण उभाच काढायचंय.
हा.
आंटी चला.
आ, तू उभं काढलं का सगळं?
आडवे काढले बाकीचे.
माझ्या लक्षात नाही जाणार.
तुम्हाला सांगितलं नाही.
तुझ्याकडे नव्हतंच पण माझ्याकडे होतं. लक्षात नाही म्हणते मी. पुन्हा ऍक्टिंग करते मग दोन काढ.
बाई, ऍक्टिंग करणार आहे सासू, मग मी पण ऍक्टिंग करणार आहे जशी सासू.
अगं तुझं आता काढलं ना रिअल मध्ये, माझा राहिला म्हणून म्हणते मी.
लवकर लग्न होऊ दे, आम्हाला लग्नाला बोलव, आम्ही येऊ लग्नाला.
हो, कधी पण मला दुसरं कोणी नाही का नाही काय माहिती.
आणू का जाऊन?
कुठून
तोंड
तोंड आणा.
चाय ले लो, चाय.
दुसरं तोंड आणते ना जाऊन.
हा, सौभाग्यवती भव.
लग्न नाही झालं आणखी.
लग्न मग तेच पोरगी पसंत आहे आम्हाला.
चाय ले लो.
चाय.
ले लो.
मला दिला नाही.
पहिले माझ्या बी नावाचं घे.
अं, पिणारच आहे, थांबा सगळ्यांना होऊ द्या.
हो.
चहा.
ते ठेवलाय मी मध्ये चहाचं.
मला बी व्हिडिओ काढ.
Thank you aunty.
पहिलेच दिले.
ओके, पाय पडू द्या.
आशीर्वाद दे दिला बाळा.
आशीर्वाद दे बाळा.
मला नाही दिला.
आणि दुसऱ्याला सांगत
थोडा.
ए, माझ्या पण नावचा घेतलाय तिने. हावरी.
घेतला नाही अजून, घ्यायचंय.
हावरी पडली.
आता जण व्ह्यूज अँड व्ह्यूज आणि पैसा ही पैसा.
हो
आपण असं सांगत जाऊ की आपलं चॅनल झाले म्हणून मॉनिटाईज.
तो एक काल माणसाला एक हे भेटलं ना युट्यूबचं, मंदिरात कुठल्या नाशिकच्या का कुठल्या तरी मंदिरात गेलो, इतकं रडतो ना तो आनंदाने.
मम्मी म्हणे
तो म्हणतो मी इतकी खूप खूप मेहनत केली म्हणतो याच्यासाठी.
हो का?
पण ते आता रडत पण ती लय रडतो.
पल्लवी दीदी थोडं खाली लावते
मग तिला पण रडायला येतं, पण ती एवढी रडत नाही, व्हिडिओ चालू असतो ना. तो मंदिरात गेला
अर्धा तास म्हटला. अर्धा तास.
काय बोलते माते? गाय आळी माते.
माते आशीर्वाद दे.
पाय घेशील आशीर्वादाच्या नादात.
अकुशवंत हो, अकुशवंत हो.
Thank you. ये जना बाई बिचारी ज्योती.
घ्या नाही कोणी, त्याच्यात बी आहे चहा. तुम्ही घेत नाही ना, त्यांनी सगळ्याला दिलाय.
मला उभे काढायचे.
एवढा कशाला?
एक दोन जणांना देताना.
त्याच्यात पण आहे अजून.
काढा चला आजकाल.
हे बुकचं काय करायचं?
वाचायचं.
नाही नाही, नको
ठेवायचं
पाया पडू दे अगं.
नको नको.
आहे अगं वर करते पाडते का काय तिला माग.
अगं पड ना पटकन.
माझा व्हिडिओ चालू आहे ना. काय आशीर्वाद देऊ?
असं डोक्यावर ठेव.
लवकर लग्न होऊ दे.
लवकर लग्न. हा आहे लवकर, मे मध्येच.
चला आता.
आता आम्ही आलो आहे आमची मैत्रीण संगीताताई सातव यांच्या घरी. तर त्यांनीही मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या उद्यापनासाठी आम्हाला हळदी कुंकाला बोलवलं होतं. तर हे पहा, बाहेर त्यांनी खूप छान असा मोठा फिश टँक ठेवलेला आहे आणि हा त्यांचा हॉल आहे. खूप मोठे आणि प्रशस्त असते त्या असे त्यांचे घर आहे. हे मंदिर आहे आणि मावशींचं आता पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे. सर्वांना त्यांनी नाश्ता वगैरे दिला. आरतीचा अजून देवींचा आवरायचं काम चालू होतं. त्यांच्या घरी महालक्ष्मीची आणि तुळजापूरच्या आईची खूप मोठ्या मोठ्या दोन मूर्ती आहेत. त्यांना खूप छान त्यांनी नऊवारी साड्या घालून, दागिने वगैरे घालून खूप छान असं सजवलं होतं. त्यांचं मंदिर एक खूप छान अशी एक सेपरेट रूम आहे आणि भरपूर सारी मंदिरामध्ये त्यांनी देव वगैरे ठेवलेले आहेत. तर त्यांनी आम्हाला हळदी कुंकू वगैरे दिलं आणि आरतीने फुलांची खूप छान अशी देवासमोरही रांगोळी काढली होती. खूप छान असे डेकोरेशन केले होते. तिथून हलण्याचंच मन होत नव्हतं. इतकं छान त्यांच्या घरामध्ये जणू काही एखाद्या मंदिरामध्ये आल्यासारखं वाटत होतं. तर तुम्हीही पाहू शकता किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.